नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टीचा एकच छंद, एकच छंद, एकच छंद. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा एकच छंद.
जत तालुक्यातील डफळापूर येथे युवा नेते परशुराम चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली डफळापूर ग्रामपंचायतचे आजी माजी सदस्य व कार्यकर्त्यांनी नुकताच भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना पाठिंबा दिला व त्यांनी डफळापूर गावातून फेरी काढून येथील श्री बुवानंद मंदिरात प्रचाराचा नारळ फोडून झंझावात प्रचार सुरू केला. यावेळी डफळापूरचे उपसरपंच गणेश पाटोळे, ग्रामपंचायत सदस्य विकास वाघमारे, पप्पू माने, दत्ता माळी, पप्पू वाघमारे, गुलाब शिंदे, बाळू कोळी, पोपट शिंदे, भानुदास गडदे, दिगंबर माने, बाळासाहेब शांत, अमित शांत, दयानंद संगपाळ, किरण कोळी, मनोहर मस्के, चंद्रकांत पवार, बबलू पवार, प्रमोददादा चव्हाण, विक्रम शिंदे, बालाजी गडदे, विशाल पाटोळे, सुशांत शिंदे, बापू मासाळ, राजू चव्हाण, तेजस नाथ, संतोष गडदे, सचिन गडदे, शक्ती वाघमारे, सुनील वाघमारे, अक्षय सरगर, संतोष कुंभार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रचाराचा शुभारंभ आमचे ग्रामदैवत भुवानंद मंदिर येथे श्रीफळ वाढवून आज सुरू केलेला आहे. आजपासून गावभाग आणि वार्ड वाईज फिरून घरोघरी प्रचार यंत्रणा आम्ही राबवणार आहे.